अकोल्यात RupaliChakankar यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी निषेधाचा अनोखा मार्ग निवडत साडीवर निवेदन लिहून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. Akola जिल्ह्यात आज वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांनी RupaliChakankar यांच्या वक्तव्याच्या विरोधात एक वेगळ्या प्रकारचा आंदोलन करून लक्ष वेधले. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येवर प्रतिक्रिया देताना RupaliChakankar यांनी केलेल्या अपशब्द वक्तव्याविरोधात महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या निषेधासाठी वंचित बहुजन आघाडीच्या महिलांनी साडीवरच आपले निवेदन लिहून ते जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांकडे पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. या साडीवरील निवेदनात महिलांनी स्पष्ट शब्दात चाकणकर यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. महिला कार्यकर्त्यांनी सांगितले की डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासारख्या महिला अधिकाऱ्यांचा अपमान करणारे वक्तव्य हे अमान्य आहे आणि समाजात महिलांविषयी चुकीचा संदेश देणारे आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माजी समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे यांनी सांगितले की महिलांचा सन्मान राखण्यासाठी हा निषेध प्रतिकात्मक असला तरी त्यांचा संदेश ठाम आहे. अकोल्यात घेतलेल्या या अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा असून महिलांच्या या उपक्रमाचे अनेकांनी स्वागत केले आहे.
आमची गृहमंत्री साहेबांकडे ही मागणी आहे की सरकार त्यांचं आहे, सत्ता त्यांची आहे आणि त्यांच्या स- म्हणजे ते मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, गृह विभाग हा त्यांच्या अखत्यारीत असताना तरी या राज्यात महिलांवर हे दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार हे वाढतच चाललेले आहे, तरी त्या आज झोपीचं सोंग घेत आहे, म्हणून त्यांना हे आमचं साडीवर आजचं निवेदन आहे. भीक मागो आंदोलन करणार आहे, सगळ्यांजवळून एक एक रुपया जमा करणार आहे आणि ही साडी आम्ही अ, स- अ, गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांना ही साडी कुरिअरनी पाठवणार आहे.